narendra modi आणि अमित शहा यांना भविष्यामध्ये maharashtraचे तुकडे करायचे. narendra modi आणि अमित शहा यांना मुंबईची पूर्णपणे लूट करून मुंबईला कंगाल करायचे आणि ह्या त्यांच्या कारस्थानाचा आड uddhav thackeray आणि शरद पवार येत होते. प्रादेशिक अस्मिता जपणारे हे दोन्ही नेते आणि दोन्ही पक्ष आहेत, म्हणून त्यांनी दोन्ही पक्षांची सरकारं पाडली आणि दोन्ही पक्ष अमित शहा आणि narendra modi यांना याची फार मोठी किंमत भविष्यात चुकवावी लागेल. maharashtraची जनता त्यांना माफ करणार नाही. uddhav thackerayना कधीही मुख्यमंत्रीपदाचा मोह नव्हता आणि आजही नाही. तुम्हाला मी आता ठामपणे सांगतो, narendra modi हे गेल्या दहा वर्षामध्ये सतत खोटं बोलतायत आणि त्यांचा खोटं बोलण्याचा जागतिक विक्रम हा लवकरच गिनीज बुकात जाईल.
मुंबईला कंगाल करायचं, maharashtra कंगाल करायचं, संजय राऊत यांनी आरोप केले.
नाही, मला वाटतं शिवसेनेला म्हणजे दुसरा काय त्यांच्याकडे विषय आहे? निवडणुका आल्या मग त्या नगरपालिकेच्या असो का महापालिकेच्या असो का कुठल्या विधानसभेच्या असो, त्यांना एकच आहे, बस मुंबईला तोडायचं आहे maharashtraपासून. अहो, तुम्हाला कोणी सांगितलं? असे वेड्यासारखे स्टेटमेंट वारंवार का करतात? देवेंद्रनी सांगितलं कोणाच्या बापाची हिंमत नाही की मुंबईला maharashtraतून तोडेल, पण आपल्याकडे काही मुद्देच नाही, आपलं काही कर्तृत्व नाही. अडीच वर्षामध्ये आपण घरामध्ये झोपा जोडल्या आणि आता काहीतरी येऊन बाहेर येऊन फक्त एकच विषय, मुंबईला तोडायचं आहे, मुंबईला तोडायचं आहे. दुसरा विषय संविधानाचा आहे, तो असाच आहे. माननीय मोदींनी वारंवार सांगितलं आणि देशातल्या जनतेचा विश्वास आहे, संविधान बदलायचं आहे. आता एक नवीन आयटम आता निघालेला आहे, नवीन कार्यक्रम त्यांनी हाती घेतलेला आहे. खोट्या बातम्या काही द्यायच्या, खोट्या बातम्या पेरायच्या, जनतेमध्ये काहीतरी वेगवेगळं काहीतरी पेरायचं आणि अशा दृष्टीने प्रचार करायचा, कारण स्वतःचं कर्तृत्व काहीच नाही आहे. पवार साहेबांनी साठ वर्षामध्ये काही केलेलं नाही. हे महाशय आपले ठाकरे साहेब अडीच वर्ष मुख्यमंत्री होते, घराच्या पायरी त्यांनी ओलांडली नाही, मंत्रालयाची पायरी ते चढले नाही आणि आता सांगतायत मुंबई तोडणार आहे, संविधान बदलणार आहे. खोट्या बातम्या पेरल्या जात आहेत.
सर, एक प्रश्न.